CHANDUR BAJAR police station अंतर्गत येत असलेल्या गोकुलधाम कॉलनी येथील सरिता पेठे यांच्या घरी भाड्याने राहत असलेले संकेत घोरपडे यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील साहित्य घेऊन पसार झालेत. चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला व बेडरूममधील लोखंडी अलमारीचे दार तोडून त्यामधील सर्व सामान फेकफाक करून चोरटे पसार झालेत. घरातील रोख रक्कम व इतर साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथे नोंदविण्यात आली असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. तर दुसऱ्या घटनेत सुधाकर पिसे यांच्या सुद्धा घरातील पूर्ण सामान फेकफाक करून चोर पसार झाले आहेत. यामध्ये किती रुपयाचा माल चोरीला गेला याचा अंदाज अद्यापही आला नाही. दोघेही रहिवाशी लग्नानिमित्त गावाला गेल्याने या घटनेत नेमका किती रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला याचा अंदाज नसल्याने पोलिसांनी फोनवरून केलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असून घटनास्थळाचा पंचनामा केल्याची माहिती आहे. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.